नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बांबू सोसायटी ऑफ India च्या Maharashtra चॅप्टरच्या पुढाकाराने पुण्यातील स्वारगेट जवळील गणेश कला क्रीडा मंच येथे गुरुवारपासून पुणे बांबू फेस्टिवल 2025 या उपक्रमाचे आयोजन केले. 23 ते 26 जानेवारीपर्यंत दररोज सकाळी 10 ते संध्याकाळी 8 पर्यंत सुरू राहणाऱ्या या फेस्टिवलमध्ये बांबूविषयी माहिती आणि बांबूंच्या माध्यमातून टिकाऊ विकासाची वाटचाल याबाबत अधिक माहिती मिळणार आहे, अशी माहिती बांबू सोसायटी ऑफ India च्या Maharashtra चॅप्टरच्या कार्यकारिणी सदस्या अनुराधा काशीद यांनी दिली आहे. गेल्या काही वर्षांपासून खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रात नागरीकरण वाढले. परिणामी या भागातील नाल्यांमधील सांडपाणी थेट धरणात येतंय. त्या पार्श्वभूमीवर या क्षेत्रातील 70 नाल्यांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. त्यात प्रदूषित पाणी आढळल्यास संबंधितांवर कारवाई केली जाणार आहे. याबाबतची माहिती Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. यापूर्वीही शक्तीपीठ महामार्गास वेळोवेळी सनदशीर मार्गाने तीव्र विरोध दर्शविला आहे, परंतु त्याची दखल घेण्यात आलेली नाही. या प्रकरणात लक्ष घालून महामार्गामुळे आम्हा शेतकऱ्यांचे आणि आमच्यावर अवलंबून असणाऱ्या कुटुंबियांचे कायमस्वरूपी होणारे नुकसान टाळावे, अशी आर्त हाक अंबाजोगाई परिसरातील आणि इतर गावातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनातून केली आहे. फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेल्या CCIच्या कापूस खरेदी केंद्रावर 13 ते 19 जानेवारी दरम्यान कापसाची एकूण आवक 8,413 क्विंटल झाली. या कापसाला सरासरी 7,381 ते 7,431 रुपये प्रति क्विंटल दरम्यान दर मिळाल्याची माहिती बाजार समितीच्या वतीने देण्यात आली आहे. यंदाच्या बेदाणा हंगाम निर्मितीसाठी जिल्ह्यातील नागज आणि सोलापूर जिल्ह्यातील जुनोनी परिसरातील बेदाणा शेड मालकांनी हंगामाची पूर्वतयारी सुरू केली आहे. सद्यस्थितीला 250हून अधिक शेडची डागडुजी आणि स्वच्छतेची कामे रोड मालकांनी हाती घेतली आहेत. 15 दिवसांपासून बेदाणा निर्मितीचा हंगाम सुरू होईल, असे बेदाणा शेड मालक आणि उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितले आहे. पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यात तेंदूपानाच्या माध्यमातून उन्हाळ्यात रोजगाराची उपलब्धता होते. त्याकरता शासनाकडून प्रतिगोणी दर निश्चित केला जातो. नवीन वर्षात शासनाने प्रतिगोणी 8.97 ते 8.87% अशी वाढ केली आहे. या दरवाढीमुळे प्रति शेकडा मजुरीतही वाढ होणार आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत गडचिरोली जिल्ह्यातील तेंदूपानाला सर्वाधिक दर हा जाहीर करण्यात आला आहे. मराठवाडा आणि खानदेशातील 5 जिल्ह्यांतील 12 सहकारी व 8 खाजगी मिळून 20 कारखान्यांनी रविवारपर्यंत 46,22,802 टन ऊसाचे गाळप केले. या गाळपातून सरासरी 7.36% साखर उताराने 34,03,220 क्विंटल साखरेचे उत्पादन झाल्याची माहिती साखर विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.
संत्रा फळगळतीची दखल घेत राज्य शासनाकडून भरपाईपोटी 165 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच आर्वी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याला यापूर्वीच 23 कोटी रुपयांचा निधी देण्यात आल्याने या शासन आदेशात नागपूरचा समावेश हा करण्यात आलेला नाहीये, असे सूत्रांनी सांगितले आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.